नमस्कार, स्वागत आहे तुमचं Aamhi Satarkar किचनमध्ये. आज आपण बनवूया झटपट एका तासाच्या आतमध्ये होणारी व्हेज थाळी. गुढीपाडवा येत आहे. सर्वात प्रथम गुढीपाडव्याच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. हे पहा, छान अशी थाळी आपली तयार आहे. पुऱ्याही आपल्या तयार आहेत. टम्म फुगलेल्या पुऱ्या, खमंग अशा पुऱ्या आपल्या तयार आहेत. हे पहा, इथं दाखवते मी तुम्हाला. चला तर वेळ न घालवता आपण साहित्यकृती पाहूया. सर्वात प्रथम आपण कुकर लावून घेऊया. कुकरला आपण 1 कप तांदूळ घेतलेले आहेत भातासाठी आणि अर्धा कप आपण तुरीची डाळ घेतलेली आहे. तांदूळ स्वच्छ धुवून घ्यायचे आणि 1 इंच पाणी ठेवायचं आहे तांदळाला आपल्याला. आता हा कोलम तांदूळ आहे, तुमच्याकडे कोणता तांदूळ आहे त्याप्रमाणे तुम्ही तांदळाला भाताला पाणी वापरा. कमी जास्ती जुना तांदूळ असेल तर जास्ती पाणी लागतं भाताला, तर त्याच्याप्रमाणे तुम्ही पाणी वापरा. इथं आपण डाळीला 1 चमचा हळद आणि अर्धा चमचा हिंग घेतोय. जेव्हा वरणाची आपण डाळ शिजवतो तेव्हा हिंग आणि हळद घालून शिजवल्याने छान चवीला होते. अर्धा कप आपण इथं तुरीची डाळ घेतलेली आहे. आणि आता कुकर लावूया आपण. भाताचं भांडं खाली ठेवूया, डाळीचं भांडं आपण वरती ठेवलेलं आहे आणि ह्या भांड्यावरती झाकण ठेवूया आणि ह्या झाकणावरती आपण बटाटे लावून घेऊया. आणि हे पहा, अशा पद्धतीने आपलं वरण भात आणि बटाटेही शिजून होतात, म्हणजे आपला स्वयंपाक झटपट होतो. 4 बटाटे मी असे अर्धे काप करून घेतलेले आहेत आणि अर्धे काप केले तर बटाटे छान उकडले जातात. आता आपण कुकरच्या 3 ते 4 शिट्ट्या करून घेऊया आणि कुकरच्या शिट्ट्या होत आहेत तोपर्यंत आपण पुरीची कणिक मळून घेऊया. 2 कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे मी आणि एक 4 चमचे आपण बारीक रवा घेतलेला आहे. इथं माझ्याकडे मेजरिंग कप आहे, पण चमच्याच्या साहाय्याने 4 चमचे आपण बारीक रवा घेतलेला आहे आणि 2 चमचे आपण चणा डाळीचं पीठ घेतले, म्हणजे बेसन पीठ घेतलेलं आहे. रवा आणि बेसन पिठाने पुरी जी आहे आपली ती खमंग खुसखुशीत आणि चवदार होते. थोडंसं चवीनुसार मीठ घ्यायचं आहे आपल्याला आणि 1 चमचाभर तेल घ्यायचे आणि याच्यामध्ये आता आपण कणिक मळून घेऊया. तेलाने कणिक छान मऊ मळली जाते आणि पुऱ्याही खुसखुशीत होतात. जसं पाणी लागेल तसे आपण कणिक मळायचे आहे आणि पुरीची कणिक जी आहे ती कणिक घट्ट ठेवा, पातळ कणिक मळायची नाही, कारण काय होतं, जर कणिक पातळ झाली तर आपल्या पुऱ्या तेलकट होतात. त्याच्यासाठी पुरीची कणिक केव्हाही तुम्ही पुऱ्या कराल तर पुरीची कणिक मळताना घट्ट मळा.
छान अशी कणिक आपल्याला मळून घ्यायची पुरीची. जेवढी कणिक आपण व्यवस्थित मळणार तेवढ्या पुऱ्या आपल्या छान होतात. झटपट एका तासामध्ये ही थाळी आपली पुरी होते. अगदी संपूर्ण खूप छान थाळी होते, बटाट्याची भाजी, पुरी. हे पहा, घट्ट आपल्याला कणिक मळून घ्यायची. पाणी एकदम घ्यायचं नाही कणकेला, थोडं थोडं पाणी घ्यायचं आणि थोड्या थोड्या पाण्यामध्ये आपल्याला कणिक मळायची. एकदम जर पाणी घेतलं तर कणिक पातळ व्हायचा संभव असतो, त्याच्यामुळे जेवढं तुम्ही कणिक मळणार तेव्हा थोडं थोडं पाणी घ्या. आणि अशा प्रकारे आपला कुकर होतोय तोपर्यंत आपली कणिकही मळून झाली. आता झाकून ठेवूया. सगळा संपूर्ण स्वयंपाक होईपर्यंत ही कणिक अर्धा ते पाऊण तास छान भिजली जाते. आता कणिक झाकून ठेवूया आपण. दाखवते मी तुम्हाला कशा प्रकारे कणिक मळायची आपल्याला. घट्टसर कणिक आपण मळून घेतली, पातळ ठेवलेली नाहीये कणिक अजिबात. चपातीसाठी मळतो तेव्हा पातळ मळायची आणि पुरीसाठी जेव्हा मळणार तेव्हा आपण घट्ट कणिक मळून घ्यायची. कुकर झालेला आहे आपला. बटाटे उकडले आहेत का ते पाहूया आपण. आणि असे झाकणावरती जेव्हा बटाटे आपण कुकरच्या ठेवणार तेव्हा अर्धे काप करून ठेवा, बटाटे अगदी छान शिजले जातात. हे पहा, आपले बटाटे छान शिजलेले आहेत. काढून घेऊया आता आपण. अगदी एका वेळेला वरण भाताचा कुकर आणि त्याच्याबरोबरच बटाटेही आपण उकडून घेतलेत आणि हेही काम आपलं खूप सोपं झालं. चला तर बटाटे आता साईडला ठेवते मी. आणि आता वरणाचं भांडं आपण काढून घेऊया, डाळीचं भांडं झाकण काढूया. जर तुम्हाला फोडणीचं वरण करायचं असेल तर तुम्ही फोडणीचं वरण करू शकता, पण आज आपण इथं प्लेन वरण करणार आहोत. हे पहा बटाटे मी दाखवते पुन्हा एकदा तुम्हाला. छान उकडलेत आपले बटाटे. वरणाचं भांडं आपण काढून घेऊया आणि डाळही आपली छान शिजलेली आहे. आता कुकरमध्ये हा भात आपण तसाच ठेवूया, झाकण ठेवूया भातावरती. आणि कुकर गरम आहे, जेव्हा कुकर गरम असतो आणि हा जो भात आहे तो भात आपण जेवेपर्यंत जर कुकरला ठेवला तर तसाच छान गरम राहतो. आणि हे पहा, छान डाळ आपली शिजलेली आहे. डाळ घोटून घेऊया. अगदी पळीच्या साह्याने सुद्धा छान अशी घोटली जाते. जेव्हा आपण प्लेन वरण करतो, वरणाला डाळ जेवढी छान तुम्ही घोटणार तेवढं वरण चवीला चवदार होतं. जेवढं पाणी पाहिजे तेवढं पाणी आपण डाळीमध्ये घालून घेऊया. वरण किती घट्ट आणि पातळ तुम्हाला हवं आहे त्यानुसार पाणी घाला. आणि ह्या डाळीमध्ये पुन्हा एकदा मीठ घालायचं आहे आपल्याला, पुन्हा एकदा थोडीशी हळद आणि हिंग घालायचं आहे. आता हिंगाचं प्रमाण थोडंसं जास्ती, आपण जेव्हा प्लेन वरण करतो प्लेन वरणाला हिंगाचं प्रमाण थोडंसं जास्ती ठेवा. छान असं भाताबरोबर सुंदर चवदार हे वरण लागतं. चवीनुसार मीठ घेऊया आणि थोडंसं हळद हिंग घालायची आपल्याला आणि हे वरण उकळायला ठेवायचं आहे. एक 7 ते 8 मिनिटांसाठी हे वरण छान उकळून घ्यायचं आहे आपल्याला. आता वरण आपण गॅसवरती उकळायला ठेवूया आणि भाजीची तयारी करूया. कढई छान गरम झाली, एक पळी आपण तेल घेतलेलं आहे आणि तेलामध्ये हिंग, जिरे, हळद, मोहरीची आपल्याला फोडणी करायची आहे. मोहरी छान तडतडली की आपण जिरे घेऊया. एक 7 ते 8 कढीपत्त्याची पानं घ्यायचीत आपल्याला. जेव्हा तुम्ही पुरी भाजी करणार तेव्हा पुरी भाजीबरोबर जेव्हा अशा प्रकारची बटाट्याची भाजी जर तुम्ही केली, अप्रतिम चवीची आपली पुरी भाजी होते. मी दाखवते तुम्हाला कशा प्रकारे आपल्याला बटाट्याची भाजी पुरीबरोबर करायची आहे. 2 मीडियम साईजचे कांदे बारीक चिरून घेतलेत मी आणि हे कांदे फोडणीला घेऊया. छान असा हा कांदा मीडियम गॅसवरती आपल्याला परतून घ्यायचा आहे आणि जेवढा कांदा आपण छान खरपूस परतून घेणार तेवढी भाजीला चव छान येते. कांदा छान मऊ आणि लालसर होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. कांदा छान आपला परतून घ्यायचा आहे आपल्याला. हळद आणि हिंगाची फोडणी करूया आपण. हिंग हळदही कांद्यामध्ये छान परतून घ्यायचं आहे आपल्याला आणि हिंग हळद परतून झालं, हे पहा लालसर आपल्याला कांदा जेवढा छान आपण लाल परतून घेणार तेवढी बटाट्याची भाजी चवीला छान होते. आता आपण गुढीपाडव्यासाठी थाळी जे करतोय आपण त्या थाळीमध्ये आपण बटाट्याची भाजी दाखवतोय, पण असं तुम्ही इतर वेळेला जरी तुम्ही बटाट्याची भाजी केलीत तरी पुरीबरोबर अशा प्रकारे भाजी करा, सुंदर चवीची भाजी होते. 1 चमचा आलं लसूण पेस्ट घालूया. जर तुम्हाला नैवेद्यासाठी आलं लसूण चालत नसेल तर इथं लसूण स्किप करा, फक्त आल्याची पेस्ट टाका. आणि कांदाही चालत नसेल तर कांदाही घालू नका, फक्त बटाट्याला टोमॅटोची फोडणी द्या.
खमंग असं आलं लसूण पेस्ट आपला परतून घ्यायची आहे आपल्याला. चिरलेली कोथिंबीर घेऊया फोडणीमध्ये. थोडासा वेळ जातो आपल्याला ही फोडणी परतायला, पण जेवढी फोडणी परतून घेणार आपण तेवढी भाजी चवीला छान होते, टेस्टी होते. 1 चमचा आपण पावभाजी मसाला आणि त्याच्यामध्येच अर्धा चमचा गरम मसाला घेतलेला आहे. अर्धा चमचा आपण लाल मिरची पावडर घेतली आहे कलरची. घरगुती मसाला अर्धा चमचा घेतलेला आहे. धणे जिरे पावडर अर्धी चमचा. आणि हे सगळे मसाले छान परतून घेऊया. आता इथं मी पावभाजीचा मसाला घेतलेला आहे आणि पावभाजीच्या मसाल्यामुळे ही भाजी टेस्टी होते आणि खूप छान लागते, चवदार होते. 1 ते 5 ते 7 मिनिटांसाठी आपल्याला हा मसाला परतून घ्यायचा आहे. एक पिकलेला टोमॅटो आपण घेऊया. छान असा टोमॅटो बारीक चिरून घेतला आहे आपण आणि ह्या टोमॅटोही ह्या मसाल्यामध्ये छान परतून घेऊया. मसाला परतण्यासाठी थोडासा वेळ जातो आपल्याला इथं, पण मसाला छान असा व्यवस्थित मऊसर परतून घेतला की भाजी ही चवीला तेवढी छान होते. चवीनुसार मीठ घ्यायचं आहे आपल्याला. आणि आता आपण बटाटे घेऊया. हे जे बटाटे मी उकडून घेतलेले आहेत, बटाट्याची साल काढून घेतली आणि हे पहा आता हाताने आपण हे बटाटे चुरायचे आहेत भाजीमध्ये. पुरी भाजीची भाजी जेव्हा आपण करतो तेव्हा अशा प्रकारे हे बटाटे चुरून घ्या, छान चवीची भाजी होते. हे पहा हातानेच आपण बटाटे चुरून घेऊया. मी 4 बटाटे उकडून घेतलेले आहेत, त्यापैकी 3 बटाटे असे आपल्याला भाजीमध्ये फोडून घ्यायचे आणि एक बटाटा छान असा मॅश करायचा आहे आणि भाजीला घ्यायचा आहे, म्हणजे आपल्या भाजीला छान घट्टसरपणा येतो. बटाटे घालून हे पुन्हा एकदा सगळं परतून घ्यायचं आहे आपल्याला. आणि एक बटाटा मी छान मॅश करून घेतलेला आहे, तो घेऊया भाजीसाठी, म्हणजे भाजी छान घट्ट होते. जर तुम्हाला बटाटा मॅश केलेला घ्यायचा नसेल तर इथं आपली बेसन पीठ घ्या, भाजून घ्या बेसन पीठ आणि ते भाजीला घ्या, भाजी छान घट्ट होते. हे पहा मॅश केलेला बटाटाही मी घेतलेला आहे आणि आपल्याला गरजेनुसार आता पाणी घ्यायचं आहे. गरम पाणी घ्या ह्या भाजीला, म्हणजे कसं जी तरी आहे भाजीवरची ती तशीच राहते आणि भाजी शिजतेही पटकन. शिजलेला बटाटा तर आपला शिजलेला आहेच, पण चवीलाही छान होते भाजी आणि पटकन होते, वेळ लागत नाही. हे पहा गरम पाणी घेतलेलं आहे मी आणि गरम पाणी आपल्याला जसं पाहिजे, जशी भाजी घट्ट पातळ पाहिजे तसं पाण्याचं प्रमाण तुम्ही ठेवा. छान असं पाणी घालून पुन्हा एकदा आपण ही भाजी ढवळून घेऊया व्यवस्थित अशी. अजून थोडंसं पाणी लागेल मला, आणखी थोडंसं पाणी घेऊया आपण.
हे पहा, गरम पाण्याचा वापर करा भाज्यांना, म्हणजे भाजीच्या तरी जी आहे ती राहते आणि कलरही भाजीला छान येतो. आणि एक 5 ते 7 मिनिटांसाठी आपण ही भाजी उकळायला ठेवूया गॅसवरती. हे पहा, भाजी उकळते आहे तोपर्यंत आपण आंब्याचा रस करून घेऊया. गॅस बारीक करायचा आणि बारीक गॅसवरती भाजी उकळायला ठेवायची आहे. इथं मी आंबे घेतलेले आहेत, हे गावठी आंबे आहेत आणि आमच्याकडे आंबे आलेले आहेत, म्हणजे माझ्या घरचे आंबे आहेत, हे छान पिकलेले आंबे आहेत. त्याचा रस करून घेऊया. आणि मला वाटतं मी गुढीसाठी पहिल्यांदा हा रस करते, अगदी छान गुढीला नैवेद्य जाईल आंब्याच्या रसाचा. आपण आंब्याची साल काढून घेतली, पूर्ण गर काढून घेतलाय आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये हा पूर्ण गर आपल्याला आंब्याचा घ्यायचा आहे. आणि चवीनुसार साखर घ्यायची. आता हा आंबा गोड आहे त्याच्यामुळे साखरेचं प्रमाण मला जेवढं पाहिजे तेवढं मी घेतलेलं आहे. आणि आता हे भांडं आपण मिक्सरला लावूया आणि रस करून घेऊया. अशा प्रकारे आपला आंब्याचा रसही तयार आहे. आपण पातेल्यामध्ये काढून घेऊ. वेलची पावडर घेऊया 1 चमचाभर आणि छान असं मिक्स करून हा रस आपण फ्रीजला ठेवून देऊ. मी आंब्याच्या रसाला दूध वापरते, मी थोडंसं दूधही घालणार आहे रसामध्ये. आता इथं भाजी छान उकळलेली आहे आपली. आपण कसुरी मेथी थोडीशी घालायची आहे भाजीला आणि थोडीशी आमचूर पावडर घालायची अर्धा चमचा. आमचूर पावडर नसेल तर एक अर्ध्या लिंबाचा रस तुम्ही पिळून भाजीला पिळा, छान अर्ध्या लिंबाचा रस घाला. हे पहा, आमचूर पावडर आणि कसुरी मेथी घालून पुन्हा एकदा ही भाजी ढवळून घेऊया आपली. आणि अशा प्रकारे आपली पुरी भाजीची भाजी तयार आहे, बटाट्याची भाजी. कोथिंबीर घालू आपण. आता गॅस बंद करायचा आहे आणि आपल्याला पुऱ्या करून घ्यायच्या आहेत. आणि पहा, झटपट हा स्वयंपाक आपला एका तासाच्या आतमध्ये झालेला आहे पुरी भाजीचा. आंब्याच्या रसाच्या ठिकाणी आपण श्रीखंडसुद्धा घरगुती श्रीखंड किंवा बासुंदी करू शकतो. आता माझ्याकडे माझ्या घरचे आंबे आलेले आहेत आणि हे पिकलेले आंबे आहेत, तर अगदी गुढीसाठी नैवेद्य म्हणून मी पहिला आंब्याचा रस गुढीसाठी करत आहे. थोडंसं तेल घालून कणिक पुन्हा एकसारखी आपण करून घेऊया. एक अर्धा तास आपला अर्धा ते पाऊण तास गेलेला आहे आणि तेवढ्या वेळेत आपली कणिक छान भिजलेली आहे.
आता पुरीसाठी लागणारे जे गोळे आहेत आपण ते गोळे कणकीचे करून घेऊया. म्हणजे कसं झटपट आपल्या पुऱ्या लाटून होतात आणि झटपट तळूनही होतात, वेळ लागत नाही. पुरी लाटून घेऊया. कमीत कमी पिठीचा इथं वापर करायचा आहे आपल्याला. कमीत कमी पिठी लावून ह्या पुऱ्या लाटून घ्यायच्या आहेत आणि एकदम 5 ते 6 पुऱ्या लाटून घ्यायच्या, तळून घ्यायच्या, उरलेल्या पुऱ्या लाटून घ्यायच्या आणि पुन्हा तळायच्या, असं करायचं. एक एक पुरी तळत बसलं तर वेळ लागतो. हे पहा, जास्ती जाड नाही आणि जास्ती पातळ नाही, अशा प्रकारे पुरी लाटून घ्यायची आपल्याला. आणि अशाच मी 5 ते 6 पुऱ्या लाटून घेते आणि एकदम तळून घेणार आहे. मी पुन्हा एकदा एक पुरी लाटून दाखवते तुम्हाला. कमीत कमी पिठीचा वापर करायचा आपल्याला. तेल लावल्यामुळं पुरी आपली कणकेला जे तेल लावलं आहे मी त्याच्यामुळे पुरी पोळपाटाला अजिबात चिकटत नाही आपली. हे पहा, छान अशी गोल पुरी लाटून घेऊया आपण. जास्ती मोठी नाही, जास्ती बारीक नाही, मिडियम पुरी लाटायची आहे. तेल छान कडक गरम झालेलं आहे आपलं. आता पुऱ्या तळून घेऊया. 5 ते 6 पुऱ्या मी करून घेतलेल्या आहेत आणि पुऱ्या आपण आता तळून घेऊ. छान अशा टम्म ह्या पुऱ्या फुगतात, मी दाखवते तुम्हाला. आणि कणिकही छान आपली भिजल्यामुळे छान पुरी फुगते आपली. हे पहा, खरपूस अशा सोनेरी कलर येईपर्यंत पुरी तळून घ्यायची आपल्याला आणि मग काढून घ्यायची. आणि आपण रवा आणि बेसन पीठ घातल्यामुळे ह्या पुऱ्या छान चवीच्या होतात, खुसखुशीत होतात आणि छान चवीच्या होतात. हे पहा, छान पुरी आपली फुगली तेलामध्ये. दुसरी पुरी मी तुम्हाला दाखवते. मीडियम साईजच्या पुऱ्या मी लाटलेल्या आहेत, जास्ती पातळ नाही, जास्ती जाड नाही. पुरीही आपण मीडियम ठेवलेली आहे आणि जास्ती मोठी नाही आणि जास्ती बारीक नाही. पुरी लाटतानाही मीडियम लाटलेली आहे. आणि हे पहा, खरपूस अशी पुरी आपली छान टम्म फुगलेली पुरी काढून घेऊया. आणि अशा प्रकारे एका तासाच्या आतमध्ये आपला सगळा स्वयंपाक झाला. आपण झटपट स्वयंपाक केलेला आहे. जर इथे तुम्हाला कांदा लसूण चालत नसेल नैवेद्याला तर तुम्ही स्किप करू शकता आणि बिना कांदा लसणाची सुद्धा जी बटाट्याची भाजी आपण केलेली आहे तशी करू शकता, फक्त टोमॅटोमध्ये. आणि हे पहा, आता पुऱ्या झालेल्या आहेत आपल्या. एक पुरी मी तुम्हाला तोडून दाखवते. छान अशी एकदम हवा धरलेली आहे पुरीमध्ये आपल्या आणि टम्म अशी फुगलेली पुरी आहे. आपण प्लेट करूया. वरण भात घेतलेला आहे आपण, बटाट्याची भाजी घेऊया, आंब्याचा रस घेऊया, पापड तळलेला आहे मी, खिचे पापडही तळलेले आहेत, लोणचं घेतलेलं आहे, लिंबू घेतलेला आहे, कैरीची डाळ आपण ताटाला घेतलेली आहे.
आणि हे पहा, अशा प्रकारे आपली छान व्हेज थाळी एका तासाच्या आतमध्ये तयार आहे. करून पहा रेसिपी. हे पहा, खमंग अशी छान थाळी आपली तयार आहे. एका तासाच्या आतमध्ये आपली व्हेज थाळी तयार झाली. साधे सोप्या पद्धतीने मी केलेली आहे. करून पहा, खाऊन पहा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद मंडळी.